नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 10 ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज अखेर पिहूच्या एवढ्या दिवस झालं मनामध्ये जो काही गोंधळ चाललेला असतो तो अखेर तिने सर्व काही नंदिनी समोर सांगितलेला आहे आणि आता तोच नेमका गोंधळ नंदिनीच्या मनामध्ये चालू झालेला आहे आणि नंदिनीला ते सर्व ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का सुद्धा बसलेला आहे. तर दुसरीकडे आता त्यानंतर मित्रांनो काव्या आणि अनिशा दोघे सुद्धा अनिशाच्या आईला भेटायसाठी घरामधून बाहेर पडलेला असतात आणि रिटर्न येत असताना काव्याला मात्र त्या कॅबवाल्याने निम्म्या वाटेतच उतरवलेला आहे आणि आता मित्रांनो पार्थ तिला रिसीव्ह करायला जाणार आहे. आणि त्यानंतर अखेरीस नंदिनीने आता सर्वांच्या समोर वसुंधराला जाब विचारलेला आहे आणि सगळ्यांना ती सत्य घटना सांगितलेली सुद्धा आहे. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना एवढा मोठा जाम धक्का बसलेला असतो आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीन सुद्धा सरकलेली आहे. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूया. मित्रांनो पिहू अखेर नंदिनीने सांगितल्याप्रमाणे ड्रॉइंग काढून आणते आणि ते ड्रॉइंग नंदिनीला दाखवते. तर तेव्हा आता ते ड्रॉइंग नंदिनी बघू लागते. तर त्या ड्रॉइंगवरती वरती म्हणजे वरच्या बाजूला तिने नंदिनी पार्थ शुभविवाह असं लिहिलेलं असतं आणि नंदिनीच्या नावावरती तिने फुली मारलेली असते. आणि ते बघितल्यानंतर आता नंदिनी पिहूला म्हणते, अगं हे तर लग्नामधलं स्टेजवरचं चित्र आहे आणि हा तर पार्थ आहे आणि माझ्या नावावरती तू क्रॉस का केलेला आहेस असं ती विचारते. तर तेव्हा पिहू तिला घाबरत घाबरत सांगते, कारण तू नव्हतीस ना तेव्हा. तर नंदिनी आता परत विचारते, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, पण तू हे चित्र का काढलंस? तर तेव्हा पिहू आता म्हणते, कारण हेच ते सिक्रेट आहे जे मी ऐकलं होतं. तर आता नंदिनी तिला विचारते, म्हणजे तू काय ऐकलं आहेस बाळा आणि कोणाकडून ऐकलेलं आहेस? तर तेव्हा पिहू सांगू लागते, मी वसुमावशीच्या खोलीच्या बाहेर ऐकलेलं होतं आणि वसुमावशी बोलत होती की तिने दीपकला सांगून तुला लग्नामधून किडनॅप केलेलं होतं. असं पिहूने सांगितल्यानंतर मात्र मित्रांनो नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला फार मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता बघा दुसरीकडे अनिशा आणि काव्या दोघी सुद्धा बाहेर पडलेले असतात आणि त्या दोघी सुद्धा अनिशाच्या आईला भेटायला चाललेले असतात. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, बरं झालं अनिशा आपण दोघी सुद्धा लवकर बाहेर पडलो ते आणि आपण आता एक अर्धा तासामध्ये तुझ्या घरी पोहोचू आणि मेन गोष्ट म्हणजे मुंबईमधून बाहेर पडताना आपल्याला ट्रॅफिक लागलं नाही. तर अनिशा मात्र थोडीशी नाराज असते आणि ती काव्याला म्हणते, ट्रॅफिक नाही लागलं पण एक गोष्ट मात्र माझ्या मनाला नक्कीच लागलेली आहे. तर तेव्हा काव्या तिला काय असं विचारते. तर अनिशा म्हणते, अगं तू पार्थला ना आपल्यासोबत येऊ द्यायला पाहिजे होतंस. अगं ते किती काळजीनं सांगत होते की मी तुम्हा दोघींना सोडायला येतो म्हणून, आणि तू पण ना एक नंबरची हट्टी आहेस काव्या. अगं जर ते आले असते ना तर या प्रवासामध्ये तुमची छान आठवण क्रिएट झाली असती. तर तेव्हा काव्या म्हणते, आठवण? आणि आता ना फक्त 6 महिनेच आहेत एकत्र, 6 महिन्यांच्यासाठी कशाला हव्या आहेत आठवणी, माझी मी एकटीच बरी आहे. तर तेव्हा अनिशा तिला विचारते, सिरियसली एकटीच? You know what, universe कधीच कोणाला एकटं राहू देत नाही, सगळ्यांच्यासाठी एक तरी व्यक्ती देतच.
आज तू पार्थना लांब केलंस, त्यांना येऊ दिलं नाहीस. Who knows, universe तुम्हाला जवळ आणण्यासाठी काहीतरी जुगाड करत असेल आणि नक्कीच करत असेल. तर तेव्हा काव्या तिला म्हणते, काय म्हणालीस तू, जुगाड? युनिव्हर्सचा जुगाड? मला एक गोष्ट सांग, युनिव्हर्स असा काही जुगाड का करत नाही की तुझा आणि त्या बोक्याचं तोंड शिवलं जाईल? तुला सांगते अनिशा, या जगामध्ये ना अखंड बडबड करण्याची जर स्पर्धा घेतली ना तर तुम्ही दोघे सुद्धा त्यामध्ये पहिले याल. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते, काय मुलगी आहेस तू यार काव्या, तुला ना चांगल्या माणसांची किंमतच नाही. तर तेव्हा काव्या तिला म्हणू लागते, हो हो, मला ना काही किंमत नाही, मला कशाची काहीही किंमत नाही, बरोबर ना, बास ना. आता घरातून निघताना आईला फोन केला होतास का आधी ते मला सांग, बाकीची बडबड करू नकोस. तर तेव्हा अनिशा म्हणते, हो, तुझ्याकडून निघतानाच मी आईला कॉल केलेला होता, आता आई जरा बरी आहे, त्यामुळे मी पण जरा रिलॅक्स आहे. तर तेव्हा काव्या म्हणते, don't worry Anisha, आता त्यांना बरं वाटतंय ना, मग काही काळजी करू नकोस. आणि मुळात आता आपण दोघी सुद्धा चाललोय ना तुझ्या घरी, आणि तुझ्यापेक्षाही जास्त मला बघून तुझी आई बरी होणार आहे, बघच तू. आणि पण हो, काकूंना बघून मला लगेचच निघावं लागेल, उशीर व्हायच्यात मला घरी परत जाऊ दे, बाकी काही नाही, असं तिने सांगितल्यानंतर अनिशा तिला ठीक आहे असं म्हणते आणि त्या दोघे सुद्धा पुढे जाऊ लागतात. तर मित्रांनो आता बघा इकडे घरामध्ये पार्थ तयार होऊन बाहेर येतो आणि मानिनीला गुड मॉर्निंग म्हणतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, हो हो गुड मॉर्निंग, पण आज काय उशिरा झाली आहे का तुझी मॉर्निंग? तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो गेस्ट रूममध्ये झोपलेलो होतो, शांतता होती, छान झोप लागली मला. तर तेव्हा मानिनी त्याला विचारते, अच्छा गेस्ट रूममध्ये शांतता असते म्हणजे मग काय तुझ्या रूममध्ये कटकट असते का? तर तेव्हा पार्थ हो हो असं म्हणून मान हलवत असतो. तर मानिनी म्हणते, काव्याची का, काव्याची? आणि एकदमच ती म्हणते, ऐकतेस ना काव्या, असं मानिनीने म्हटल्यानंतर पार्थ मात्र एकदमच घाबरतो आणि नाही नाही मी गंमत करत होतो असं म्हणून तो मागे वळून बघतो तर तिथे कोणीच नसतं. तर आता मात्र मानिनी मोठ्याने हसू लागते. तर पार्थ तिला म्हणतो, काय सकाळी सकाळी बंकच करतेस आई? तर मानिनी सांगते, अरे पहाटेच दोघी गेलेले आहेत अनिशा आणि ती. तर पार्थ म्हणतो, हो मला माहिती आहे. तर मानिनी म्हणते, अरे माहिती आहे तर मग सोडायला का नाही गेलास रे, असला कसला रे जेंटलमन तू है. तर तेव्हा आता पार्थला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पार्थ म्हणालेला असतो की वाटलंच तर मी येतो सोडायला. तर काव्या त्याच्यावरती भडकलेली असते, कशाला, काय गरज आहे, लगेच संधी दिसली की त्या संधीचं सोनं करायला मोकळे. आणि आता ते आठवल्यानंतर पार्थ मानिनीला ते सांगू लागतो आणि मानिनीला सांगत असताना मात्र तो सगळं उलटच सांगत असतो. तो तिला म्हणतो की त्या मला म्हणाल्या पार्थ मला सोडायला चला. मी म्हणलं कशाला, प्रत्येक वेळी पुरुषांनी बायकांना सोडायला जायला का हवं, त्यांच्या स्पेसमध्ये का शिरावं, त्यांना इंडिपेंडंट असल्याचं फील घ्या म्हणलं मी. मग त्या म्हणल्या हां ओके बाय असं म्हणाल्या त्या. असं तो सांगत असताना आता मानिनी त्याला म्हणते, अरे आईशी बोलतोयस हे लक्षात आहे ना तुझ्या, अरे खोटं बोलतोयस हे कळतंय सरळ सरळ, असं म्हणून त्याला एक फटका मारते आणि पुढं म्हणते, काव्या सरळ सरळ तुला येऊ नकोस असं म्हणाली असेल ना, बरोबर आहे ना, हो की नाही, हो की नाही, असं ती विचारत असताना पार्थ आता विषय बदलतो आणि म्हणतो की अगं ती तुझी किचन मधली नंदिनी कुठं आहे? तर मानिनी म्हणते, अरे विषय बदलण्यात ना एकदम बाबांच्या वरती गेलायस ना तू, आणि म्हणे किचन पार्टनर कुठं आहे, जा जा आंघोळ कर जा आता जा, असं तिने सांगितल्यानंतर आता पार्थ तिथून निघून जातो. तर मानिनी आता स्वतःशी बडबडू लागते.
नंदिनी तर एरवी माझ्या आधी येते खाली, पण आज कशी काय आली नाही, असं म्हणून ती जरा वरच्या दिशेनेच बघते. तर मित्रांनो, आता इकडे वरती मात्र नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पिहूने तिला सांगितलेलं असतं की वसू मावशीने दीपक नावाच्या माणसाला सांगून तुला लग्नामधून किडनॅप केलेलं होतं. तर नंदिनी तिला म्हणालेली असते, वसू मावशीने किडनॅप केलेलं होतं दीपकला सांगून, आणि हे काय बोलतेस तू बाळा, आणि तू चुकीचं ऐकलेस बाळा, तुझा काहीतरी गोंधळ झालेला असणार आहे. तर तेव्हा पिहू म्हणते, नाही नंदिनी वहिनी, मी त्यांच्या रूमच्या बाहेर हेच ऐकलेलं होतं, त्यानंतर मला काय करावं ते कळतच नव्हतं, मी तुझ्याकडे पण आले होते दुसऱ्या दिवशी सांगायला, पण हिंमतच नाही झाली ग माझी. आणि तिने असं सांगितल्यानंतर नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पिहू तिला सांगायसाठी आलेली असते, पण घाबरून काही न बोलता तिथून ती पळून निघून गेलेली असते. तर आता पिहू पुढं म्हणणार असते तर तेव्हा नंदिनीच तिला बोलते, आणि ते न सांगण्याच्या प्रेशरमुळे तुला फिट्स आल्या बरोबर ना? तर तेव्हा पिहू म्हणते, हो नंदिनी वहिनी, आणि मला तर खूप भीती वाटत आहे, आणि ॲनिव्हर्सरीच्या दिवशी सुद्धा ना मला वसुमावशींनी वॉर्निंग दिली की जर तू हे कोणाला सांगितलंस ना तर तुला तुझ्याबरोबर ना तुझ्या आईबाबांना सुद्धा या घराबाहेर काढून टाकीन, असं ती रडत रडतच बोलत असते. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, काय अगं तू हे काय बोलत आहेस? तर तेव्हा पिहू म्हणते, हो, आणि म्हणूनच तर ना मी पार्टी करताना मधूनच निघून गेलेले होते, केक पण नव्हता खाल्ला, असं तिने सांगितल्यानंतर आता नंदिनीला तो क्षण आठवतो ज्यावेळेस नंदिनी पिहूला केक देत असते आणि पिहू नको मला केक असं म्हणून तिथून पळूनच गेलेली असते. तर आता पिहू नंदिनीला म्हणू लागते, सॉरी नंदिनी वहिनी, तुला टेन्शन आलं ना, तुम्हाला सगळ्यांना टेन्शन येईल म्हणून हे मला तुम्हाला सांगायचं सुद्धा नव्हतं, असं वाटतंय की उगाचच त्या खोलीबाहेर ते ऐकलेलं होतं, तुम्ही सगळेजण तुमच्या लग्नामध्ये आता हॅप्पी होते ना, आता यामुळे परत सगळं काही खराब होणार हो ना, असं ती म्हणत असताना आता नंदिनी मात्र तिला आपल्या जवळ घेते आणि नाही बाळ, असं काही सुद्धा होणार नाही असं म्हणून तिचं सांत्वन करू लागते. तर आता मित्रांनो, हे सगळं आठवल्यानंतर नंदिनी एकदमच उठून उभी राहते आणि त्यावेळेस तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस गौरीहार पूजनाच्या दिवशी वसुंधरा आलेली असते आणि ती नंदिनीला म्हणालेली असते की अगं तू अजून गौरीहार पूजनाला बसली नाही, चल बस लवकर, असं म्हणून तिनेच नंदिनीला गौरीहार पूजनासाठी बसवलेलं असतं. आणि आता नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते, इतकी मोठी गोष्ट झाली, मला लग्नामधून किडनॅप केलं, त्यामुळे पार्थ आणि काव्याला एकमेकांना एकमेकांच्या मनाविरुद्ध लग्न करावं लागलं, आईबाबांना काका काकूंना केवढा मनस्ताप झाला, माझ्या तर चारित्र्यावरती बोललं गेलं, त्यामुळे जीवा माझ्याशी लग्न करायला उभे राहिले, आमच्या सगळ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहे तुम्ही वसुआत्या, असं ती रडत रडतच बोलत असते. आणि पुढे म्हणते, काय करू मी आता, कसं डायजेस्ट करू, कशी गप्प राहू, आणि जर समजा हे कोणाला कळलं तर हे देशमुख घराणं मुळापासून हालेल.
असा ती विचार करत असते. इतक्यातच जीवा अचानक तिथं येतो आणि नंदिनी अशी हाक मारतो. तर तेव्हा नंदिनी दचकतेच. तर आता जीवा तिच्याकडे बघून तिला विचारतो, अगं काय तुला इतकं दचकायला काय झालं? आणि अगं किती थकलेली दिसतेस तू, झोप झाली नाहीये का तुझी? आणि अजून आंघोळ सुद्धा केलेली नाहीयेस तू, असं तो सलगच तिला सगळं काही विचारत असतो. तर तेव्हा नंदिनी थोडीशी वैतागते आणि जीवाला म्हणते, थांबा ना जीवा, एकामागून एक किती प्रश्न विचारणार आहात, जरा शांत बसा प्लीज, असं ती आता ओरडूनच त्याच्यासोबत बोलू लागते. तर तेव्हा जीवा आता तिला म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, सॉरी, तू डिस्टर्ब आहेस का कशाने? आणि परत म्हणतो सॉरी, मी परत प्रश्न विचारला. आणि तिला म्हणतो, अगं हे घे पाणी पी. तर तेव्हा नंदिनी म्हणते, नको आहे मला. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं घे थोडं पाणी पी, रागात असल्यानंतर माणसाने थोडं पाणी प्यावं, बरं वाटतं, असं तो म्हणत असताना नंदिनी परत त्याच्यावरती भडकते. एकदा नको म्हणालेले आहे ना मी, असं म्हणून ती तिथून बाजूला जात असते. तर तेव्हा जीवा तिला परत थांबवतो आणि म्हणतो, अगं ठीक आहे, नाही नाही नको घेऊस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आणि तुला बरं वाटत नाही आहे का, असा परत तो प्रश्न विचारतो. तर नंदिनी आता त्याला एकदमच म्हणते, तुम्ही जिमला जाणार होतात ना, मग तुम्ही जा जिमला. तर जीवा तिला म्हणतो, नाही आज मी जिमला नाही जाणार आहे, कारण तू टेन्शनमध्ये असताना ना मी जिममध्ये फोकस नाही करू शकत. अगं सांग ना काय प्रॉब्लेम आहे, प्लीज सांग. तर नंदिनी म्हणते, हे बघा मी आता काही सुद्धा सांगू शकत नाहीये, कारण मी त्या मनस्थितीतच नाहीये. तर तेव्हा जीवा आता थोडासा सिरियस होतो आणि तिला म्हणतो, का आणि एवढं काय झालेलं आहे? आणि हे बघ मेजर काही असेल ना तर प्लीज मनामध्ये काही ठेवू नकोस, सांग ना मला काय प्रॉब्लेम आहे, मे बी मी सोल्युशन देऊ शकेन, असं तो विचारत असताना आता मात्र नंदिनी थोडीशी शांत होते आणि जीवाला म्हणते, ठीक आहे मी एक उदाहरण सांगते. आणि त्याला विचारते, जर समजा मला तुमच्या बाबतीत अशी एखादी गोष्ट कळाली ज्यामुळे हे सगळं घर हलू शकतं तर मी काय केलं पाहिजे, असं ती विचारते. तर तेव्हा आता जीवा थोडासा विचारात पडतो. तर नंदिनी परत त्याला म्हणते, सांगा ना काय केलं पाहिजे. तर जीवा तिला म्हणतो, तू तेच केलं पाहिजेस जे योग्य आणि सभ्य असेल, कारण तूच म्हणाली होतीस तू एक वेळ तुझं नुकसान करणाऱ्याला माफ करू शकतेस पण तुझा विश्वासघात करणाऱ्याला नाही, असं जीवाने सांगितल्यानंतर आता नंदिनीला थोडंसं धाडस येतं आणि ती त्या त्रासामधून थोडीशी बाहेर येते. तर मित्रांनो आता बघा इकडे पार्थ खोलीमध्ये आवरून तयार होतो आणि तो चष्मा शोधत असतो आणि समोर बघतो तर काव्याचा चष्मा तिथेच असतो. आणि आता तो चष्मा हातामध्ये घेतो आणि म्हणतो की अरे बापरे, या तर चष्मा इथंच विसरून गेल्या आणि विसरण्यात एक्सपर्ट आहे ही मांजर आणि इरिस्पॉन्सिबल सुद्धा, कळवण्याची काही पद्धत, पोचल्यात नाही पोचल्यात असं म्हणून तो वैतागतो आणि परत शांत होऊन म्हणतो, पण त्या कळवणार नाहीच आहेत तुला पार्थ, आणि तुलाच विचारावं लागणार आहे, मॅडम पोचलात का? आणि परत फोन करून विचारल्यानंतर त्या हेच म्हणणार, माझ्यावरती काय वॉच ठेवताय का, आणि नको मांजरीला नको, मांजरीच्या ना मैत्रिणीला फोन करतो असं म्हणून तो मोबाईल हातामध्ये घेतो आणि अनिशाला फोन लावतो आणि तिला विचारतो, हॅलो अनिशा पोचला तुम्ही? तर तेव्हा अनिशा तिकडून हो असं सांगते आणि झाले आहेत 2 तास पोचून.
तर पार्थ पुढं विचारतो, आईंची तब्येत कशी आहे आता? तर अनिशा सांगते, आईची तब्येत आता बरी आहे. तर तेव्हा आता पार्थ थोडेसे आडेवेडे घेऊ लागतो, म्हणतो हो ओके ओके, नाईस नाईस. तर आता अनिशा तिकडून म्हणते, पार्थ मला कळतंय हा, तुम्हाला माझ्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये, तुम्हाला काव्याशी बोलायचं आहे, पण काव्या इथे नाहीये. तर तेव्हा आता पार्थ विचारतो, नाही आहेत म्हणजे कुठं आहेत त्या? तर अनिशा सांगते, अहो ती ना माझ्या आईला भेटून लगेचच निघाली परत कॅबने. तर पार्थ म्हणतो, कॅबने गेल्यात का? ठीक आहे ठीक आहे, चला बाय, असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो आणि स्वतःशी म्हणतो की म्हणजे आता त्या रस्त्यात असतील, असा तो सर्व काही विचार करत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, काव्या कॅबने घराकडे येत असते. तर तेव्हा तो कॅबचा ड्रायव्हर त्याच्या बायकोसोबत बोलत असतो आणि तो ब्लूटूथ हेडफोनवरती बोलत असतो. तो तिला म्हणत असतो की ए बायको, ए माझी मैना, ए माझी जानू, तुझ्या या मालकाला एक पप्पी दे ना पट्टदेशी, का येऊ घ्यायला पट्टदेशी. आणि परत पुढे म्हणतो, झालं बघ तुझं सुरू, आम्ही नाही आम्ही नाही, अगं असं काय नाही नाही करतेस. आणि तुला सांगतो, ज्या दिवशी मी तुझी पप्पी जप्पी घेऊन जात नाही ना गाडीवर, तेव्हा माझं मनच लागत नाही बघ गाडी चालवायला. अगं आई शपथ खरं सांगायला लागलोय, मागच्या वेळी बघ तुझी पप्पी न घेताच गेलो तो गाडीवर, तर 2 वेळा गाडी ठोकता ठोकता राहिली, म्हणून सांगायला लागलोय पप्पी दे की. तर तेव्हा आता काव्या मात्र त्यांच्या बोलण्याने वैतागते आणि ती एकदमच त्याला म्हणते, दादा ऐका ना जरा, तुम्ही फोन ठेवा, गाडी चालवताना असं फोनवरती बोलू नये. तर तेव्हा आता तो म्हणतो, अहो मॅडम तुम्ही काय वकील आहे का? तर तेव्हा काव्या म्हणते, वकील नाही, मी IAS आहे. तर तेव्हा तो दादा विचारतो, कुठल्या राज्याच्या? तर तेव्हा काव्या म्हणते, नाही झाले नाही आहे अजून, होणार आहे, अभ्यास सुरू आहे माझा. तर तेव्हा तो दादा म्हणतो, अभ्यास सुरू आहे ना, मग अगोदर IAS व्हा, मग मला सांगा, तेव्हा मी ऐकतो ना पटदिशी. आणि त्यानंतर तो परत आता त्याच्या बायकोबरोबर बोलू लागतो. तिला म्हणतो, तू बोल ग माझी जानू, कुठं होतो आपण? तर तेव्हा काव्या आता परत त्याच्यावरती भडकते, अहो तुम्ही कुठं होता ते माहिती नाही, पण प्लीज तुम्ही आता गाडी चालवत असताना फोनवरती बोलू नका, मला त्रास होतोय. तर तो दादा आता भडकतोच, म्हणतो की अरे तुम्हाला त्रास व्हायला तुम्ही काय माझी मेवणी वगैरे आहे का मॅडम, आणि मी तुमचं ऐकून फोन ठेवायला? तर तेव्हा काव्या म्हणते, पण पॅसेंजर आहे ना मी तुमची. तर तेव्हा तो कॅबवाला म्हणतो, मग पॅसेंजर आहे ना तर मग गपगुमान बसा की, उगाच आपला तोंडाचा पट्टा लावलाय. आणि म्हणतो, एक काम करू का, AC लावू का AC, म्हणजे कसं तुमचं डोकं जरा शांत होईल पट्टदिशी. तर तेव्हा काव्या आता परत पुढं म्हणते, आता ना मी सरळ सरळ तुम्हाला रिक्वेस्ट करते, फोन ठेवा नाही तर. तर तेव्हा तो दादा म्हणतो, नाहीतर नाहीतर काय, असं म्हणून तो स्वतःच्या बायकोला म्हणतो, ए माझ्या बबलूची मम्मी, तू जरा वाईज पप्पीवरती होल्ड करा, मी आलोच पट्टदिशी, असं म्हणून तो आता गाडीच थांबवतो आणि काव्याला विचारतो, आता बोला मॅडम, तुम्ही नक्की काय करचाल? तर काव्या त्याला म्हणते, मी कंप्लेंट करेन तुमची. तर तेव्हा तो दादा म्हणतो, हो खरंच का, मग करा माझी कंप्लेंट पट्टदिशी. तर तेव्हा काव्या म्हणते, हो करते की, घाबरते की काय, असं म्हणून ती मोबाईल घेते आणि कंप्लेंट करायसाठी बघते, तर तिथे मोबाईलला रेंजच नसते. तर काव्या म्हणते, हो कंप्लेंट करते, थांबाच आता, म्हणून ती कॅबमधून खाली उतरते आणि मोबाईलची रेंज चेक करू लागते. तर मित्रांनो आता तो कॅबवाला दादा चक्क तिथून गाडी घेऊन निघूनच जातो. तर काव्या आता वैतागते, म्हणते अरे, आणि त्याला ती थांबवायचा प्रयत्न करत असते तरी सुद्धा तो निघूनच जातो. आणि आता काव्या स्वतःची बडबडू लागते, काय तर म्हणे बबलूच्या मम्मीची पप्पी.
आणि आता काय करू मी, आणि अनिशाचं घर सुद्धा मागे आहे 1.5 तास, कशी जाऊ मी पुढे. आणि त्यानंतर म्हणते ठीक आहे ना, मी आता दुसरी कॅब बुक करते. आणि त्यानंतर म्हणते की अरे बापरे, ही कॅब पण बुक होत नाहीये, काय करू मी, कशी जाऊ, आणि काम करू का मी पार्थला फोन करू का, असं म्हणून ती लगेचच पार्थला फोन लावते. तर मित्रांनो इकडे पार्थ मात्र ऑफिसला चाललेला असतो आणि काव्याचा फोन आल्यानंतर तो गाडी साईडला उभा करतो आणि एकदमच तिला म्हणतो आता मला कशाला फोन केलाय, काल मोठ्या ठेचात बोलत होतात ना की रिक्षाचा, टेम्पोचा, ट्रॅक्टरचा, विमानाचा, हेलिकॉप्टरचा संप नाहीये, मग जा आता हेलिकॉप्टरने जा, मग आता तुमचं हेलिकॉप्टर येईपर्यंत ना आजूबाजूच्या लोकांच्यावर फिसकारत बसा, हा बोका आता येणार नाही, ठेवा, असं तो बोलत असतो. पण हे सगळं मित्रांनो काव्याच्या मनामधलं असतं आणि तिने अजून पार्थला फोन लावलेलाच नसतो आणि म्हणते की गेला उडत, मला ना या बोक्याची हेल्प घ्यायचीच नाहीये, मी नाही घेणार, आणि मी जर त्याला फोन केला ना तर मलाच परत 4 गोष्टी सुनवेल, काय करू, कोणाची हेल्प घेऊ, आणि एक आयडिया, मी ना मानिनी काकूंना कॉल करते, असं म्हणून ती मानिनीला फोन लावते. तर असं तिने फोन लावल्यानंतर जे काही घडलेलं असतं ते सर्व काही ती आता मानिनीला सांगते. तर मानिनी म्हणते असे कसे काय, तुला वाटेतच कसं काय उतरवलं. तर काव्या म्हणते हो, खूप विचित्रच माणूस होता तो. तर मानिनी म्हणते अगं मग तेव्हाच फोन करायचाच ना काव्या, आणि तू थांब मी कोणाला तरी पाठवते. तर काव्या विचारते कोणाला पाठवताय आणि पार्थला नका पाठवू. तर मानिनी एकदम का ग असं विचारते. तर तेव्हा आता काव्या इकडे आपल्या दाताखाली जीभच चावते आणि आपल्या शब्द सावरत म्हणते अहो काकू ते कामात असेल ना, आणि आता तुम्ही तर त्यांना सांगितलं तर ते त्यांच्या हातामधली कामं टाकून मला घ्यायला येतील आणि ते मला नाही आवडणार. तर आता मानिनी म्हणते तसंही तो ऑफिसला गेलाय, मी ड्रायव्हरला पाठवते, तू मला लोकेशन पाठव, मी लगेच त्याला पाठवते. तर तेव्हा काव्या म्हणते हो ओके ओके ओके, आणि त्यानंतर फोन ठेवून म्हणते बोका येत नाही ना न्यायला, मग काही प्रॉब्लेम नाहीये. तर मित्रांनो आता इकडे नंदिनी अजूनसुद्धा खूप मोठ्या धक्क्यात असते आणि ती वरच्या दिशेने जात असते. तर तेव्हा तिला परत तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधरा लग्नामध्ये आलेली असते आणि ती नंदिनीला म्हणाली असते की तू अजूनसुद्धा गौरीहार पूजेला बसलेली नाहीस, बस ना, चल चल उशीर होत आहे. आणि त्यानंतर दीपकने येऊन तिला किडनॅप केलेलं असतं आणि जीवाने येऊन तिला वाचवलेलं असतं, तो क्षण आठवतो. आणि त्यानंतर ते जेव्हा लग्न मंडपात परत गेलेले असतात तर तेव्हा त्या दोघांचं लग्न लागलेलं असतं. असं सर्व काही आठवत तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं आणि ती पायऱ्या चढत चढत वरपर्यंत पोहोचते. आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिने पिहूला विचारलेलं असतं की तू हेच का चित्र काढलंस नेमकं. तर तेव्हा पिहूने सांगितलेलं असतं हेच तर ते चित्र आहे ना जे मी ऐकलेलं होतं आणि तेच वसुमावशीच्या खोलीबाहेर ऐकलेलं होतं. वसुमावशी सांगत होती की तिने दीपकला सांगून तुला लग्नामधून किडनॅप केलेलं होतं. आणि त्यानंतर आता मित्रांनो नंदिनी वसुंधराच्या खोलीबाहेर असते आणि ती एकदमच दरवाजा उघडून वसुंधरासमोर जाऊन उभी राहते आणि तिच्या नजरेमध्ये ती एकसारखी बघत असते. तर तेव्हा आता वसुंधरा नंदिनीला विचारते काय झालं नंदिनी. तर नंदिनी म्हणते मला थोडं बोलायचं होतं.
तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, हो अगं बोल बोल ना. तर आता नंदिनी थोडीशी अडकळत अडकळतच तिच्याबरोबर बोलू लागते. आत्या तुम्ही मला माझ्या लग्नातून असं ती म्हणत असते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, अगं काय बोलतेस तू, जरा स्पष्ट बोल ना. तर आता नंदिनी एकदमच तिला डायरेक्ट मोठ्या आवाजात म्हणते, तुम्ही दीपकला सांगून मला माझ्या लग्नामधून किडनॅप केलेलं होतं का, असं तिने विचारल्यानंतर वसुंधराला मात्र धक्काच बसतो आणि वसुंधरा आता नाटक करू लागते. अगं नंदिनी काय बोलतेस तू हे? तर नंदिनी तिला म्हणते, सांगा ना सांगा ना प्लीज, हे सगळं तुम्ही केलेलं होतं? तर वसुंधरा तिला म्हणते, अगं काय विचारतेस तू, तू ठीक आहेस ना? तर नंदिनी म्हणते, नाही नाही मी ठीक आहे, मी एकदम ठीक आहे, मला काय झालेलं नाही आहे, पण मला प्लीज जरा खरं खरं सांगा, हे सगळं तुम्ही केलेलं होतं का? हे बघा आत्या, मी खूप पेशन्स ठेवून आत्ता तुमच्याशी बोलते, हे सगळं तुम्ही केलं होतं ना असा जाब न विचारता हे केलं होतं का असा प्रश्न करते. प्लीज मला खरं खरं उत्तर द्या, हे सगळं तुम्ही केलं होतं का? तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, अगं मी का करेन असं, आणि हे सगळं तुला कोणी सांगितलं असं तिने विचारल्यानंतर नंदिनी म्हणते, त्याने काय फरक पडतो? तर वसुंधरा म्हणते, फरक पडतो नंदिनी, माहिती देणारी व्यक्ती कोण आहे हे ठरवल्यानंतर मग माहिती देणारी व्यक्ती कोण आहे हे कळाल्यानंतर मग ठरवता येतं की ती माहिती खरी आहे की अफवा आहे, आणि कोणी सांगितलं तुला हे सगळं असं तिने परत विचारल्यानंतर नंदिनी म्हणते, पिहूने सांगितलं. आणि मित्रांनो आजच्या भागात तर नंदिनीने वसुंधराच्या पायाखालची जमीनच सरकवलेली आहे. तर आजच्या भागात एवढंच आणि बघूयात आपण पुढच्या भागात काय होतंय ते. नंदिनी गणपती बाप्पा समोर आरती करत असते आणि तेव्हा सर्वजण मागे उभे असतात. तर आता नंदिनी मागे वळते आणि सगळ्यांना आरती देत असते. तर तेव्हा ज्यावेळेस वसुंधरा आरती घेते तर नंदिनी तिला म्हणते, शत्रू जर घरातलाच असेल ना आपल्या तर काय करायचं? तर वसुंधरा तिला म्हणते, हे सगळं तू मला का विचारतेस? तर आता नंदिनी वसुंधराला म्हणते, कारण तुम्ही आमच्या चौघांच्या आयुष्याचा शेवट केलात, दीपकशी हात मिळवणी करून मला लग्नामधून किडनॅप करणाऱ्या वसु आत्या होत्या असं ती आता सगळ्यांच्या समोरच सांगते. आणि तेव्हा सगळ्यांना मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि मानिनी तर डोळे मोठे करूनच बघू लागते. तर मित्रांनो आजच्या पुरता एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.